नमस्कार यूट्यूब मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? तर आज बनवत आहे खुसखुशीत चांगली छान करंजी. आज करंजी बनवायची आहे. चला करंजी बनवूया आपण. आपल्याला अर्धा किलोची करंजी बनवायची आहे, अर्धा किलो सारण बनवायचं आहे. तर एक वाटी तूप घेतलं, मोहन बनवायला गरम करायला ठेवलंय. याला आपण दोन कप रवा घेऊया. सारण बनवायचं आहे तर पहिले आपण रवा भिजवून घेऊया. सारवून ठेवलेला आहे रवा. आणि हे दोन दोन वाटे दोन माप घेतले हे. थोडंसं मीठ घालूया, चव येते मिठाने जर थोडीशी चांगली. हे झालंय आपलं मोहन गरम. याच्यामध्ये ओतून घेऊया रव्यामध्ये, मिक्स करून घेऊया. छान मस्त असं मिक्स करून घेऊया पीठ. हे बघा असं पाहिजे, छान करंजी येते अशा पिठाने. आणि पाणी याच्यामध्ये होते पाणी. तुपाचंच भांड आहे ना म्हणून त्याच्यामध्येच पाणी घेतलंय. चांगलं असं मळून घेऊया पीठ हे.
मी अर्धा तास असं झाकून ठेवून दे. याच्यामध्ये पाणी थोडंसं जास्त असलं तरी रवा आहे ना, रवा खेचून घेतो पाणी. असं हे पीठ छान मस्त झाकून ठेवून देऊया. हे भिजवून झालं पीठ, रवा पीठ. आता हे छान असं अर्धा तास असंच ठेवून देऊया. हे घालूया ते याच्या हे घालूया आता याच्यामध्ये तूप आणि एक वाटी घेतलाय हा रवा. हा रवा भाजून घेऊया तुपामध्ये छान मस्त खमंग. मस्त असा भाजून घेऊया रवा. भाजत आलाय आपला रवा हा छान मस्त. चांगला असा तपकिरी कलरचा होऊन द्यावा लागतो रवा हा. रवा छान भाजून घ्यावा लागतो. आता हा रवा आलाय आपला भाजत. थोडंसं तूप घालते अजून याच्यामध्ये. आणि एक पाटी घेतलं हे, एक पाटी गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ घालूया. हे पण भाजून घेऊया छान याच्यासोबतच.
तूप घालूया अजून, म्हणजे हा एक कप तूप बसलं याच्यामध्ये भाजायला. चांगली भाजणी छान भाजवून घेतली की मस्त चव लागते. गव्हाचं पीठ छान भाजून घे घ्यावं लागेल. तूप सुटलं म्हणजे छान भाजून झालं हे पीठ. आता याच्यामध्येच हे ड्रायफ्रूट पण घालून घेऊया. करंजीमध्येच छान मावा असतो. याच्यामध्ये हे खोबरं किस याच्यासोबतच भाजून घेऊया. छान असं परतून घेऊया. ते रेडीमेडच मिळते इकडं खोबरं किस छान, तेच घेतलंय. खोबरं टाकल्यावर मस्त छान सुगंध सुटलाय सारणचा. सारण चांगलं टेस्टी बनवून घ्यावं लागतं. घालू याच्यामध्ये. आता घालूया खसखस. खसखस तर पाहिजेच करंजी सारणामध्ये. आता घालूया वेलची पूड दीड चमचा. वेलदोड्याची साल तशीच ठेवते मी, तर सालीसकटच वेलदोड्याची पूड बारीक करते, खूप छान चव लागते सालीमुळं. आता घालायची आहे त्यामध्ये पिठी साखर. तर गरम बंद करून घेते गॅस.
गार झाल्यावर घालूया पिठी साखर. अर्धा किलो थोडंसं जास्त झालंय, तर अर्धा किलो सारणमध्ये दीड पाव पिठी साखर घेतली. हे बघा, आणि ताजी साखरेचीच बारीक करून घेतली पिठी साखर. विकतची आणतच नाही मी, साखरेचीच बनवून घेते ऐन वेळेवर. वेळेवर बनवलं की गुठळ्या वगैरे होत नाही पिठी साखरेच्या. बाहेरून घेतो ना, त्याच्यामध्ये गुठळ्या खूप असतात. ताजी ताजी बनवली की छान मस्त मिक्स करून घेऊया. हे अर्धा किलोचं सारण बनवायला एक किलोचं झालं हे सर्व मिक्स करत करत. जेवढ्याला तेवढी साखर घातली की खूप गोड होऊन जातो. साखर थोडीशी कमीच पाहिजे. हे झालं आता आपलं सारण तयार. असं झालं आपलं सारण. खोबऱ्याचा आणि वेलची पूडचा चांगला सुगंध दरवळत आहे. असं झालंय आपलं सारण बनवून. आता करंज्या बनवून घेऊया. करंज्या बनवायला घेऊयात आपण. पीठ झालंय मुरलंय आपलं. करंजीसाठी झालं हे तयार पीठ. तूप असते ना, हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया पीठ. छान मऊसूत झालं हे पीठ, असं पाहिजे आपल्याला. आता हे असे तुकडे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया पीठ. थोडं थोडं करूया, एकदम मिक्सर येऊन खराब होत आहे. अर्ध अर्ध हे बघा, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक मस्त छान झालंय. हे पण असंच बारीक करून घेऊया. असं छान मळून घेऊया ते पीठ. पीठ झालं आपलं मळून. तसं हे गोळा घ्यायचा आणि छान मोठी अशी पोळी लाटून घेऊया. एकदम खुसखुशीत करंजी होते. हे लाटून घेतलंय, याला असं तूप लावून घेऊ. तूप लावलं, याच्यावर असा मैदा घालून घेऊया. असं गोल करत करत घट्ट गोल असं केलं हे. असे वड्या पाडून घेऊ याच्या. अशा. आता हे लाटून घेऊया पारी. करंजी काकांना खूप आवडते. आज त्यांचा आवडीचा पदार्थ चालू आहे.
सर्व पाऱ्या आता असे दहा बारा एकदम लाटून घेते. ह्या अशा पाऱ्या लाटून घेतल्यात, छान मस्त चिपकत पण नाही. हे बघा, ह्या अशा घेतल्या लाटून. हा साचा खूप जुना साचा आहे माझा, खूप वर्षाचा, हाच वापरते मी. असा पकडायचा साचा आणि असं सारण घालायचं याच्यामध्ये, पटापट होतात. आणि असा पाण्याचा हात. हे बघा कशी टम्म भरलेली करंजी. छान असं सारण चांगलं ठसठस भरलेलं. हे बघा, सर्व करंजी आता भरून घेऊ आपण पटापट. अशा झाल्या आपल्या करंज्या भरून. आता ह्या तेल बघू गरम झालं का. खूप कडकड नाही तेल ठेवावं लागत. कसे टम्म फुगत आहे. पहिलीच करंजी आहे ना, एकच होऊन देते पहिल्यामध्ये. तळून घेऊया पटापट.
छान फुगे येतात, गौर येत आहे करंजीला मस्त. हे बघा कसे मस्त फुलत आहे. व्हिडिओ बघताना लाईक करायला विसरूनच जाता. लाईक आणि सबस्क्राईब व्हिडिओला करा. हे बघा किती छान झालेत मस्त. टम्म फुलले छान मस्त. सर्वात अशा तळून घेऊया करंज्या. छान तळून दा द्यावं लागतं, नाही तर कचवटच राहतात, नरम पडतात मग. कडक कडक चांगले उडवून द्यावं लागतं तेलामध्येच. हे बघा अशा झाल्या आपल्या करंज्या, मस्त टम्म फुगलेल्या. हे बघा ह्या झाल्या आपल्या करंज्या तळून, मस्त टम्म फुगलेल्या. हे बघा छान मस्त झाल्यात.
खडखड आवाज येतो करंजीचा मस्त. हे बघा, दाखवते फोडून तुम्हाला. हे बघा, मस्त करंजी, टसटस भरलेली करंजी, छान मस्त खुसखुशीत.